आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
शिरोळ येथील दुर्गामाता नवरात्र उत्सव मंडळ विजयसिंहनगर मंडळाच्या दुर्गादेवीची आरती माऊली हॉटेल ते मालक विठ्ठल पटेल यांच्या हस्ते संपन्न. विजयसिंहनगर येथील दुर्गामाता नवरात्र उत्सव मंडळात शनिवार दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजीची आरती माऊली हॉटेलचे मालक विठ्ठल पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष विजय कोळी, कार्यकर्ते तसेच महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी बोलताना विठ्ठल पाटील म्हणाले, नवरात्र उत्सव केवळ धार्मिक श्रद्धेपुरताच मर्यादित न ठेवता सामाजिक कार्याशी जोडला जात आहे. ही अत्यंत प्रशंसनीय बाब आहे. मंडळामार्फत राबवण्यात येणारे सामाजिक उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहेत. दुर्गामाता नवरात्र उत्सव मंडळामार्फत दरवर्षी सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. त्यामुळे मंडळाचे कार्य ग्रामस्थांसाठी प्रेरणादायी ठरत असल्याचेही त्यांनी सांगितले.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.